मित्र, आज आम्ही असं ऑफिसमध्ये बसलो होतो, तर माझा एक कलिग आहे, त्यांनी म्हटलं की सर, आपण चहा घ्यायला जाऊ. म्हटलं, चल बाबा, चहा घ्यायला जाऊ आपण. तर तो म्हणाला, आपला चहा. म्हटलं, आपला कोणता? तर त्यांनी नाव ठेवलेलं आहे ZhatkaChaha. झटका_चहा घ्यायला आम्ही चाललो आहे. तर झटका_चहा कुठं मिळते हे मी तुम्हाला सांगून देतो. सांस्कृतिक भवनच्या समोर हा झटका_चहा मिळतो आणि हा नितीन_भाऊ म्हणून आहे, त्यांचा हा चहाचा कॅन्टीन आहे, तिथे हा झटका_चहा मिळतो आणि अप्रतिम असा स्वाद आहे त्याचा, म्हणून आम्ही याचं नाव झटका_चहा म्हटलं. तुम्ही पण येऊन बघा. सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, मोर्शी रोडला आहे, हे बघून घ्या. नितीन_भाऊ टी पॉईंट, इथे मिळतो झटका_चहा. आम्ही घेतला, तुम्ही पण घ्या आणि अप्रतिम असा स्वाद आहे, एन्जॉय करा. Bye, thank you.